नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण रक्षाबंधन विशेष बेसनची बर्फी बनवणार आहोत. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी बर्फी बनलेली आहे. अगदी मऊसूद दाणेदार अशी बर्फी झालेली आहे. खूप छान लागते, बनवायला फार सोपी आहे आणि अगदी तोंडात टाकताच विरघळते मस्त. तर लगेचच सुरुवात करूयात रेसिपीला, पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. पहा, आपली बर्फी बनवून घेण्यासाठी इथे एक कढई गॅसवरती मी गरम होण्यासाठी ठेवली आहे. याचबरोबर इथे मी अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर दोन ते तीन चमचे साजूक तूप मी या कढईमध्ये घालून घेतेय. हे सगळंच तूप आपण वापरणार आहोत, पण थोडं थोडं करून घालायचंय, जसं लागेल असं घालायचंय. तूप पहा इथे वितळलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घालायचंय. आता हे बेसन पीठ तुपामध्ये छान असं भाजून घ्यायचंय. गॅस अगदी मंद आचेवरती करायचा आहे आणि मंद आचेवरती बेसन पीठ भाजून घ्यायचंय. गॅस जर खूप हाय असला तर बेसन पीठ हे करपू शकतं, त्यामुळे अगदी मंद आचेवरती हे भाजून घ्यायचंय. थोडंसं भाजल्यानंतर आता याच्यामध्ये आणखी मी साजूक तूप घालून घेतेय. तर दोन चमचे याच्यामध्ये मी साजूक तूप घालून घेतलंय. अशा प्रकारेच लागेल असं थोडं थोडं करून याच्यामध्ये साजूक तूप घालून घ्यायचंय आणि आता छान असं हे बेसन पीठ भाजून घ्यायचंय. इथे आता पहा दहा मिनिट झालेले आहे, मी हे बेसन पीठ भाजून घेतेय. जे साजूक तूप उरलेलं होतं ते सगळं घातलेलं आहे मी याच्यामध्ये आणि तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता अशा प्रकारे झालेली आहे आणि याचा कलर सुद्धा चेंज होत आहे मस्त. अशा प्रकारे छान असं बेसन पीठ भाजून घ्यायचंय. याला आणखीन आपण थोडंसं भाजून घेऊयात. इथे आता पहा बेसन पीठ छान भाजून झालेलं आहे, मस्त सुगंध येतोय आणि याचबरोबर याचा रंग सुद्धा चेंज झालेला आहे. याच्यापेक्षा खूप जास्त भाजून घ्यायचं नाही, नाहीतर याचा रंग चेंज होतो आणि आपलं जे बेसन पीठ आहे ते करपट लागतं. त्यामुळे अशा प्रकारेच पहा भाजून घ्यायचं हे बेसन पीठ. आता आपण गॅस बंद करूयात. गॅस जरी बंद केला असला तरी हे बेसन पीठ गरम असतं, ते करपू शकतं, त्यामुळे आपण थोडा वेळ असं मिक्स करून घेऊयात. यानंतर आता याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. ही वेलची पावडर बनवून घेत असताना मी साखर थोडीशी मिक्स केलेली होती आणि आता हे मिक्स करून घ्यायचं या बेसन पिठामध्ये. इथे बेसन पीठ भाजून तयार आहे, पण फार गरम आहे, त्यामुळे आता सगळ्यात अगोदर हे बेसन पीठ आपण थंड होऊन देऊयात. इथे आता पहा बेसन पीठ छान असं थंड झालेलं आहे. अगदीच खूप थंड करून घ्यायचं नाही, थोडंसं कोमटच ठेवायचं आहे. बेसन पीठ इथे कोमट आहे. आता आपण याच्यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे. तर पहा जेवढं आपण बेसन पीठ घेतलेलं होतं तेवढ्याच मापाने आपण पिठी साखर घेणार आहोत. तर इथे मी एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. आता ही पिठी साखर याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर पिठी साखर घालून घेत असताना जशी लागेल तशी घालून घ्यायची आहे. जरी एक वाटी बेसन पीठसाठी एक वाटी पिठी साखर लागत असेल तरी याच्यामध्ये थोडे थोडे करूनच साखर घालायची आहे. आणि आता ही पिठी साखर या पिठामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे. तर पहा जसं लागेल असं याच्यामध्ये पिठी साखर घालून हे मिक्स करून घेऊयात.
इथे आता पहा बेसन पीठमध्ये मी पिठी साखर मस्त अशी मिक्स करून घेतलेली आहे. अशाच प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे. आणि आपण जी एक वाटी पिठी साखर घेतलेली होती त्याच्यातील अगदी दोन चमचे पिठी साखर मी ठेवलेली आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये गोड हवं असेल तेवढं तुम्ही याच्यामध्ये घालायचं आहे. आणि पिठी साखर या बेसन पिठामध्ये छान अशी मिक्स करून झालेली आहे. हे पहा मस्त अशी मिक्स झालेली आहे. आता हे आपण वडी बनवण्यासाठी सेट करायचंय. तर पहा इथे मी एक डब्बा घेतलेला आहे आणि या डब्याला तूप लावून घेतलेलं आहे. अशा प्रकारेच खाली तूप लावून घ्यायचंय म्हणजे वडी खाली चिकटत नाही. आणि आता याच्यामध्ये बर्फीचं मिश्रण आहे ते घालून घेऊयात. मिश्रण घातल्यानंतर आता हे सेट करून घ्यायचंय. पहा अशा प्रकारे मी ओलातण्याच्या साहाय्यानेच ते सेट करून घेतेय. तर छान असं व्यवस्थित सेट करून घ्यायचंय. इथे पहा बेसन पीठ या डब्यामध्ये छान असं सेट झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता याला तूप सुद्धा रिलीज होतंय. हे पहा अशा प्रकारे. चला तर आता हे बेसन पीठ सेट करून झालेलं आहे, याच्यावरती ड्रायफ्रुट्स घालूयात. तर इथे मी काजू आणि पिस्ता घेतलेला आहे. तुम्हाला जे ड्रायफ्रुट्स हवे असतील ते तुम्ही इथे घालू शकता. ड्रायफ्रुट्स घातल्यानंतर हाताने थोडंसं हे प्रेस करून घेते म्हणजे हे व्यवस्थित छान सेट होईल. आणि पुन्हा एकदा ओलातण्याने मी हे असं थोडंसं दाबून घेते. पहा दिसतानाच किती छान दिसतंय, मस्त अगदी अप्रतिम दिसतंय. आता हे जे बेसन पीठ आहे ते असंच आपण अर्धा ते एक तास सेट होण्यासाठी ठेवायचंय. तर आता हे अर्धा तास ठेवून घेऊयात. इथे आता पहा अर्धा तासानंतर आपलं जे बर्फीचं मिश्रण आहे ते छान असं सेट झालेलं आहे, मस्त असं घट्ट झालेलं आहे. पहा आता आपण वडी कापून घेऊयात. तर जेवढ्या साईजमध्ये तुम्हाला वड्या हव्या असतील तेवढ्या साईजमध्ये तुम्ही कट करून घ्यायच्या आहेत. तर अगोदर मी मार्किंग करून घेते आणि नंतर छान असं कट करून घ्यायचंय. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली वडी बनलेली आहे आणि हे जे मिश्रण आहे वडीचं ते डब्याला चिकटलेलं नाहीये. पहा मस्त अशी वडी सेट झालेली आहे, मस्त. हे पहा छान अशी वडी आपली निघतीये आणि सगळ्यात महत्त्वाचं अगदी खाताना अप्रतिम लागते. तर आता अशाच प्रकारे या सगळ्या वड्या आहेत त्या मी मोकळ्या करून घेतेय. तर इथे पहा मी सगळ्या वड्या बाजूला काढून घेतलेल्या आहेत. पाहता क्षणी अगदी तोंडात घालावीशी वाटते, एकदम मस्त झालेली आहे. इथे आपली बिना पाकातील बेसन बर्फी तयार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मऊसूद दाणेदार झालेली आहे, अगदी तोंडात टाकताच विरघळते, मस्त. तर तुम्ही सुद्धा या रक्षाबंधनला ही रेसिपी ट्राय करा. रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.